लक्ष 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 लक्ष.
नमस्कार, आपल्या हक्काच्या व आपुलकीच्या लक्ष न्यूजवर मी कौशल वाखारकर आपल्या सर्वांचं स्वागत करतो. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये बॅनरबाजीमधून वाक्यवाद दिसून आलेला आहे आणि गणेश गीतेंची थेट लढत आपण पाहू शकतो की महायुतीचे अधिकृत उमेदवार राहुल ढिकले, जे की विद्यमान आमदार देखील आहेत, त्यांच्याशी होताना दिसत आहे. आणि या माध्यमातून कुठेतरी बॅनरबाजीच्या माध्यमातून एकमेकांवर टीका अस्त्र चालवायचं काम चालू आहे, कुठेतरी बॅनरबाजीतून दिसून येत आहे. आपण पाहू शकता समोर राहुल ढिकले यांचा जे विद्यमान आमदार देखील आहेत त्यांचा आपण समोर बॅनर पाहू शकता. ना संपत्तीचा माज ना चारित्र्यावर डाग, मनामध्ये फक्त नाशिकचा नाशिकच्या सेवेचा ध्यास, असं कुठेतरी टोलेबाजी ही बॅनर म्हणून करण्यात आली आहे. त्याच एका साईडला आपण जर पाहिलं तर गणेश गीते हे नाशिक पूर्व विधानसभेचे महाविकास आघाडीकडून शरद पवार गटाच्या तुतारीच्या वाजवणारा माणूस या चिन्हातून इलेक्शन लढ या इलेक्शनला सामोरं जात आहे आणि त्यांचा देखील समोर मोठा बॅनर लावलेला आहे आणि त्याच्यामध्ये शरद पवार यांचा कुठेतरी फोटो आणि त्याचबरोबर त्यांचाही कुठेतरी एक टोलेबाजी मारण्याचं काम बॅनरच्या बॅनरबाजीच्या माध्यमातून आपल्याला दिसून येत आहे. आपण समोर पाहू शकता की कशा प्रकारे ना राजकीय वारसा ना सत्तेची खुर्ची आयती, गणेश भाऊंना मत म्हणजे विकासाची पावती, असं कुठेतरी थेट आव्हान बॅनरच्या माध्यमातून करण्यात आहे. तर एका साईडला असंच जे स्थायी समितीचे दोनदा सभापती राहिलेले आहेत, त्यामुळे कुठेतरी राहुल ढिकले यांनी काही पत्रकार परिषदेत असं म्हटलं की ज्यांच्याकडे जास्त संपत्ती जमा केलेली आहे त्यांच्याकडे पैसा जास्त आहे म्हणून ते पैशाच्या जोरावर ही निवडणूक लढवते, अशी टीका राहुल ढिकलेंनी पण गणेश गीतेंवर केली. तर त्या माध्यमातून राहुल ढिकलेंनी या बॅनरच्या माध्यमातून ती टीका केलेली आहे. ना संपत्तीचा माज ना चारित्र्यावर डाग, त्याच्यात कुठेतरी कोणाला दर्शवायचं चालू आहे तर एकमेकांवर टीका व टोलेबाजी बॅनर बॅनर लावून आणि बॅनरबाजीच्या माध्यमातून करण्यात येत आहे, आपण पाहू शकता. त्याचबरोबर समोर राजकीय वारसा, कारण राहुल ढिकले यांचे वडील जे होते हे नाशिकचे महापौर होते, त्याचबरोबर नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार होते आणि खासदार देखील ते होते. त्यामुळे कुठेतरी थेट राहुल ढिकलेंकडेच एक इशारा केलेला दिसतो या माध्यमातून. ना राजकीय वारसा ना सत्तेची खुर्ची आयती, गणेश भाऊंना मत म्हणजे विकासाची पावती, असं कुठेतरी थेट गणेश गीते विरुद्ध राहुल ढिकले यांच्यामध्ये वाक्यवाद या बॅनरबाजीच्या माध्यमातून दिसून येत आहे. नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाची ही निवडणूक खूप रमलेली आहे, खूप तापलेली आहे. नक्की आता निकाल कोणाकडे जातो, जनता कौल कोणाला देते हे पाहण्यासारखं राहणार आहे. माझ्यासोबत कॅमेरामॅन रोहित एलमामे, Laksh News, नाशिक.